मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करून घेऊया. आज संध्याकाळ झालेली आहे आणि बाप्पांच्या आरतीचा टाईम होत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना बाप्पांचा आशीर्वाद कायम असाच राहो. तर चला आता मी छानपैकी मोदक बनवत होती उकडीचे, जे महाराष्ट्रात सगळीकडे केले जातात आणि सगळ्यांनाच आवडतात असे उकडीचे मोदक. तर चला मी माझ्या पद्धतीने अगदी छान सुबक असे आपण आणि कळी न पाडता असेही मोदक मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर चला बघून घेऊया, अगदी साधी सोपी पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, खूप काही हे न करता. तर चला बघून घेऊया. आधीच मी इथे नारळ वगैरे फोडून घेतलेला आहे. हे बघा, नारळ, ओलं नारळ इथे फोडून घेतले, दोन नारळ घेतलेले आहे, त्याचे असे कापा केले आणि मागची साल त्याची काढून घेतलेली आहे. तर आता हे मी किसणार नाही आहे, याला न खवणार आहे, याला मी डायरेक्ट मिक्सरमध्ये आता थोडंसं वाटून घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी नारळ खव खवलं जातं म्हणतात त्याला, ते काय माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी इथे कापून, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर नारळ किसायचं नसेल ना तर या पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची मागची आणि नंतर असे पीस करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी प्लस मोडवर फिरवत राहायचं आणि त्याला आपण किसल्यासारखंच असं छान खोबरं वाटून होतं, जास्त बारीक नाही करायचं. काढून घेते. तर हे बघा किती छान झालेलं आहे, किसण्याची मेहनतच नाही घ्यायची आणि छानपैकी आपलं नारळ अगदी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खवून झालेलं आहे असंच म्हणता येईल, अगदी त्याच टाईपचं झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने प्लस मोडवर फिरवून मी इथे खोबरं सगळं अशा पद्धतीने, तर इथे नारळ आपलं झालेलं आहे, मिक्सरमध्ये खवून घेतलेलं आहे. तर आपण आता हे मोजून घ्यायचं आहे, म्हणजे हे किती वाटी येतं त्यानुसारच आपल्याला गूळ घ्यावा लागणार आहे. तर हे बघा, एक वाटी हा आहे, त्याच्यानंतर हा सुद्धा आपण वाटीत घेऊन घेऊया आणि किती म्हणजे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही घ्यायचं आहे. आपलं बरोबर इथे दोन वाटी हा नारळाचा किस आहे. तर आता हा आपण साईडला ठेवूया. त्याच वाटीने आपण इथे गूळ मोजून घ्यायचा आहे. दोन वाटी आहे तर तुम्ही इथे सपाट वाटी मी इथे गूळ घेणार आहे. तुम्हाला म्हणजे किती गोड आवडतं त्यानुसार तुम्ही घ्या, किंवा मग अर्धी वाटी घेतली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने अगदी फुल नका भरू, इतकाच तुम्हाला गूळ लागणार आहे. आता इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे गरम करण्यासाठी. आपल्याला याच्यात आता आपलं सारण बनवून घ्यायचं आहे. याच्यात थोडंसं एक चमचा तूप टाकून घेते मी. त्याच्यानंतर जे नारळ किसून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये सगळं.
पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याच्यात. तर याला एक मिनिट असा परतून घ्यायचा आहे आपल्याला आधी, याच्यानंतर आपल्याला परतल्यावर गूळ टाकायचा आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने परतून घ्यायचा, थोडा गरम करून घ्यायचा याला. हा गूळ याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि आता छान असं मिक्स करायचं आहे. पूर्ण गूळ वितळतो आणि छानपैकी ते ड्राय होतं तोपर्यंत याला मिक्स करत राहायचं, सोडून नाही द्यायचं आणि स्लो फ्लेमवर अगदी याला करून घ्यायचं आहे मिक्स. मी याच्यात अजून थोडासा इथे गूळ टाकून घेते, म्हणजे दोन ते तीन चमचे अजून वाढवला आहे. म्हणजे आता पूर्ण एक वाटी आपण इथे गूळ टाकून घेतलेला आहे. आता परफेक्ट आहे. याला छानपैकी असं मिक्स करायचं, हलवत राहायचं सतत, म्हणजे खाली लागायला नको ते. हे बघा, छान असं थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये झालेलं आहे. तर आता हे थोडंसं पातळ होईल आणि त्याच्यानंतर परत घट्ट होण्यासाठी प्रोसेस सुरू होईल. तर अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही, अगदी छान असं ड्राय झालेलं आहे ते. हे बघा, या पद्धतीने पॅन सोडायला लागलं की समजायचं छान आपलं असं सारण तयार झालेलं आहे, मस्त झालंय ड्राय. तर आता आपण या स्टेजला गॅस बंद करूया. तोपर्यंतच इथे जायफळचा फ्लेवर अगदी छान आणि मस्त असा येतो. तुम्ही गुळाचा कोणताही पदार्थ बनवला ना त्याच्यात जायफळ हे टाका, अगदी छान त्याचा म्हणजे टेस्ट इतकी छान येते ना त्याची. तर हेच याचं सिक्रेट आहे, इतका छान असा टेस्टी लागतो मोदक खाताना. हे किसलेलं जायफळ छान याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. गॅस बंद आहे पण गरम आहे ते सारण, तोपर्यंत याच्यात छान असं मिक्स होतं ते, तर मिक्स करून घ्यायचं आहे. थंड करायला साईडला ठेवायचं. सारण आपलं थंड होतं तोपर्यंत आपण उक-, आपल्याला उकड बनवून घ्यायची आहे तांदळाची, तर ती बनवून घेऊया. इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदूळ छानपैकी धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर त्याला फॅन खाली वाळत घालायचे. अगदी छान कडक वाळले की नंतर त्यांना दळून आणायचं आहे. दळून आणायची त्या तांदळाची. तर मी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे, ह्या अडीच वाटी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. मोजूनच घ्यायचं आहे. अगदी न येणाऱ्यांना सुद्धा, नवीन कोणाचं आता लग्न झालं असेल त्यांना जर बनवायचं असेल, काहीच येत नाही त्यांना, तर त्यांना सुद्धा या पद्धतीने बनवलं ना अगदी सोप्या पद्धतीने आहे. इझी कोणीही बनवू शकतं, आपल्या घरातले मुलंही बनवू शकतात जर त्यांना हे मेजरमेंट सांगितलं तर. तर चला, अडीच वाटी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी दूध घेतलेलं आहे. अडीच वाटी आहे तर एक वाटी दूध आणि दीड वाटी आपण इथे पाणी घेणार आहोत. तर इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तर एक वाटी आधी पाणी टाकून घेऊ, त्याच्यानंतर अर्धी वाटी टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जे दूध घेतलेलं आहे एक वाटी ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
अगदी पांढरं शुभ्र येण्यासाठी याच्यामध्ये दुधाचा उपयोग करायचा आहे उकडमध्ये. अगदी छान असं सफेद आपलं उकड निघते. तर आता याला उकळी येऊ द्यायची ह्या पाण्याला. अगदी एक चुटकी इथे आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. ते तूप टाकून घ्यायचं आहे. माझा चमचा छोटा आहे तर दोन चमचे मी इथे तूप टाकून घेते. अगदी छान आपलं पीठ स्मूथ आणि त्याला अगदी मऊ होण्यासाठी आपण इथे तूप टाकून घेतलेलं आहे. उकळी आलेली आहे पाण्याला. त्याच्यामध्ये आपण जी पिठी घेतलेली आहे तांदळाची ती थोडी थोडी असं करून टाकून द्यायची आहे आणि छानपैकी अशी मिक्स करून घ्यायची सगळी. या पद्धतीने सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट अगदी आपलं पाणी झालेलं आहे. छानपैकी सगळ्या उकड मस्त पाणी लागलेलं आहे सगळीकडे पिठाला. त्याला आता थोडंसं झाकून द्यायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची फक्त मीडियम फ्लेमवर आणि ते एक मिनिटासाठी आणि गॅस बंद करून त्याला थोडा वेळ असंच झाकून ठेवायचं, म्हणजे छान ते पीठ. तर हे बघा झाकून ठेवलं होतं तीन चार मिनिटापर्यंत. तर अगदी छान अशी आपली वाफ बसलेली आहे. तर आता ताटात काढून घेऊया आपण हे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला छानपैकी याला चोळायचं आहे. तर एक वाटी घेऊन घ्यायची, नळ बंद कर, असं वाटी घ्यायची आणि याच्यानेच पीठ आपल्याला छानपैकी अगदी स्मूथ होतो आणि छान त्याचा डो बनतो. तोपर्यंत याला अशा पद्धतीने करून घ्यायचं. तर हे बघा ग्लासाच्या साहाय्याने मी इथे करून घेत आहे. आणि तुम्हाला जर तांदूळा तांदूळावर फरक असतो, कोणत्या तांदूळाला जास्त पाणी लागतं, कोणत्या तांदळाला कमी लागतं, पण आपण माप सारखं घ्यायचं आणि साईडला थोडं गरम पाणी करून ठेवायचं. आणि तुम्हाला लागलं तर हे बघा साईडला थोडं गरम पाणी करून ठेवलंय, लागलं तर आपण चमचा चमच्याने यूज करायचं आहे, लागेल तसं. आता मी इथे हाताने छानपैकी चोळून घेते. थोडंसं गरम आहे, जास्त नाही आता. तर हाताने सुद्धा छान याला एकदम स्मूथ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रगडायचं त्याला छानपैकी, म्हणून आपला मोदक अगदी छान असा येतो. तर हे बघा ताटातून जेव्हा सगळं सोडायला लागेल ना, छान असा त्याचा गोळा बनायला लागला की समजायचं आपलं पीठ झालेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे चोळून घ्यायचं आहे. थोडंसं याला पाच ते दहा मिनिटापर्यंत छान चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा आता हे झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. थोडंसं गरम गरम असलं ना तरच छान मोदक वळले जातात. तर हे बघा असा कपडा झाकून दिलेला आहे पाण्यात ओला करून आणि थोडासा गोळा घ्यायचा आपल्याला, हातावर छानपैकी चोळून घ्यायचा. हाताला थोडंसं तुपाचा हात लावायचा बोट करून आणि अशा पद्धतीने छान चोळून घ्यायचं. आणि याची आपल्याला अशी पारी बनवायची आहे. हाताला पीठ चिपकत असेल तर थोडंसं तुपाचा हात करा आणि या पद्धतीने पारी बनवून घ्यायची हातानेच. तुम्ही लाटायचं असेल तर लाटूनही बनवू शकता.
तर हे बघा, या पद्धतीने इथे पारी बनवून घेतलेली आहे. जाड पण नाही, अगदी मीडियम. तर याला आता अशा पद्धतीने इथे हा बोटमध्ये ठेवायचा आणि अशा पद्धतीने इथे कळी पाडून घ्यायची आहेत आपल्याला. तुम्हाला किती पाडायच्या त्याच्यावर आहे या पद्धतीने. तर हे बघा, या पद्धतीने इथे कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. खालपर्यंत अशा करायचं आहे याला. आणि हे सारण याच्यात भरून घ्यायचंय. हे बघा, आणि हे सगळ्या कळ्या अशा जवळ आणायच्या अशा पद्धतीने आणि याला गोल फिरवायचं. हे बघा, अशा पद्धतीने गोल फिरवून असं वरपर्यंत न्यायचं आणि मग याला अशा पद्धतीने इथे शेप द्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी इथे बनवून घेतलेलं आहे आणि एक साध्या अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. इथे हा मोदकाचा साचा घ्यायचा, याला थोडंसं इथे तूप लावून घ्यायचंय. तर पिठाची थोडीशी गोळी घ्यायची, छानपैकी तिला चोळून घ्यायचंय अशा पद्धतीने. अशा पद्धतीने याच्यात टाकून घ्यायचं. हे बघा, सगळीकडे बोटाने जागा करायची मध्ये सारण भरण्यासाठी आणि थोडंसं सारण याच्यात मावेल इतकं याच्यामध्ये आपण स्टफ करायचं आहे. अशा राहिलेलं पीठ आहे ते अशा पद्धतीने इथे सील बंद करून द्यायचं वरून आणि साईडचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. साईडने निघालेलं पीठ सगळं काढून घ्यायचं आणि छानपैकी आपला मोदक तयार होतो या पद्धतीने. तर हे बघा, मोदक बनून तयार झालेले आहेत. तर बाकी हाताने काही इतक्या छान कळ्या वगैरे पाडता नाही येत मला, तर मी ने बाकीचे केलेले आहेत आपल्या मोदकाच्या साच्यामध्ये, अगदी छान झालेले आहेत. तुम्हालाही माझ्यासारखंच जर कळ्या वगैरे पाडता येत नसतील तर तुम्ही सुद्धा या मोदकाच्या साच्यामध्ये अगदी छान सुबक असे मोदक तयार होतात. हे बघा किती छान झालेले आहेत आणि मी ह्या हाताने केलेला. तर हे बघा, बनून तयार आहे. इथे पाणी ठेवलं होतं स्टीम करण्यासाठी आणि गाळणी ठेवली आहे, त्याच्यामध्ये असा कपडा ठेवायचा आहे आपल्याला आणि ह्या कपड्यावर आपल्याला मोदक ठेवून घ्यायचे आहेत. पद्धतीने सफेद रुमाल वगैरे घ्यायचा तुम्ही आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मोदक ठेवून घ्यायचे आहेत. कलरचा कपडा नका घेऊ, म्हणजे त्याला कलर वगैरे लागतो त्याच्यामुळे. तर हे मी इथे स्टीम करायला ठेवते, पाणी छान उकळ.
तर हे बघा ठेवून घेतलेले आहेत, थोडे लांब लांबच ठेवा. ताट झाकून घ्यायचं याच्यावर आणि दाबले जातील म्हणून मी इथे छान असं वाटकं ठेवून घेते. आणि आता याला आपण पंधरा ते वीस मिनिटापर्यंत स्टीम करून घेऊया. त्याचे राहिलेले आहेत हे मी नेक्स्ट याच्यामध्ये स्टीम करायला ठेवेल. हे झाले की त्याच्यानंतर मग हे सुद्धा ठेवून देईल. हा जो इतका सगळा बघा तुम्ही पसारा झालेला आहे, हा सगळा असा पसारा आहे बघा. आता ही सगळी इतकी भांडी निघतात, करायचं म्हटलं की काही तर खूप कामं पण वाढतात. तर या पद्धतीने आता हे बघा भांडे किती निघालेले आहेत. तर ते स्टीम होतं तोपर्यंत मी ते भांडे वगैरे सगळे धुवून घेते. चला मोदक तर बनवण्यासाठी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मग जी कामं होती ती करून घेते. थोडेफार भांडे निघतात आणि प्रसाद वगैरे असं बनवायचं असलं की भांडे वगैरे खूप निघतात, मग तेही एका साईडला आवरत असते मी कामं वगैरे, कारण मग जास्त पसारा वगैरे होत नाही. मग नंतर अजून स्वयंपाकाचा असतो सगळा पसारा, मग त्याच्यामुळे तेव्हाच्या तेव्हा जर सगळं आवरलं ना तर अगदी नीट अँड क्लीन दिसतं आणि जरा बरं वाटतं ते. आणि मग सगळी गडबड नाही होत. आणि किचन ओटा लहान असला म्हणजे सगळं आवरत असलं ना तर मग जागा वगैरे पण होते करण्यासाठी. तर अशा पद्धतीने सगळं आवरून घेतलेलं आहे. स्टीम होता तोपर्यंत भांडी वगैरे आणि किचन ओटा सगळा क्लीन करून घेतला स्वच्छ असा, पूर्ण पाणी वगैरे काढून घेतलं, भांडी वगैरे घासून घेतलेली आहे इथे. आता घेऊया मोदक कसे झालेले आहेत ते. तर हे बघा छान असे स्टीम झालेले आहे. आता काढून घ्यायचे ते. असं चमच्याने उचलून घेते मी इथे मोदक. हे बघा बघा मस्त असे स्टीम झालेले आहेत. हे बघा मस्त गरमागरम. आणि इथे मस्त आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने इथे मोदक बनवून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. स्टीम पण झालं आणि बाकी जे होते ते सुद्धा मी स्टीम करायला ठेवलेले आहेत. आणि हा हाताने बनवलेला हा सुद्धा छान झालेला आहे. हा बघ मस्त असे लुसलुसीत आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. खूप छान आणि सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो.
तर अशा पद्धतीने सोप्या साध्या पद्धतीने आणि कोणतेही तांदूळ यूज केले तरीही चालतात. जर अशा साध्या पद्धतीने बनवायचे असेल, छान सुबक कळीदार मोदक पाहिजे असतील तुम्हाला, तर तुम्ही तो आंबे मोहर तांदूळ घेऊ शकता. त्याचे अगदी छान होतात, म्हणजे ते पीठ वगैरे चिपकत नाही हाताला आणि त्याच्या कळ्या अगदी छान पडतात. तर असं दुसरं जर घेणार असेल तुम्ही तर त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे त्याच्यात थोडंसं साबुदाणा टाकायचा आणि मग दळायचा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने कोणीही मोदक बनवू शकतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मीही माझ्या पद्धतीने ट्राय केलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं फ्री असतं. तर चला आता मोदक तर तयार झालेले आहेत. मस्त आरतीची तयारी वगैरे करून घेतलेली आहे. तिथे आपण मोदकाचा प्रसाद ठेवूया. तर चला गणपती बाप्पांना छानपैकी मोदकांचा नैवेद्य ठेवते.